त्यात पुढे काही जण म्हणाले मुंडे साहेबांचं सर्व संपलं. मी शांत राहिलो. काही केलं नसताना मला शिव्या खाल्ल्या, मला टार्गेट केलं काही लोकांनी.
तू माया नादी लागू नको आणि त्याचा प्रश्न मला विचारू नका, तुम्हाला खरं सांगतो. त्याला एकदा सांगतो, माया नादी लागू नको, आणखीन तू आले देवावर होईल मग. तुला मी क्लिअरच सांगतो, शहाणपणा करायचं नाही. तू तुला नीट राहायचं. तू दादा आणि फादा मी असले मोजीत नसतो. रक्ताने हाता भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही, माझ्यावर बोलायचं नाही. तू जर माझ्या नादी लागला इथून पुढं तर तुला सांगतो मी दोघाचा बाजार उठीन तुमचा. परत परत क्लिअर सांगतो. तसलं ते ताकाला जाय आणि ते गाडगं लपव तसले धंदे नसतात माझ्यापाशी. आणि छक्के पंजे माझ्या संग खेळू नको, तू चांगल्या चांगल्या नेत्या संग खेळ. आणि तो यामुळे अजित पवार सुद्धा कार्यक्रम लावीन मी. मी जर करायला लागलो ना, मी जातीला एवढा कट्टर मानणार आहे की तुम्ही काहीच नाहीत. मग ऐकून घेतोय, शहाणपणा करायचा नाही उगाच. आणि मराठ्यांनी बी बरं झालं डोळे उघाडे करा मोठं, पळा ना मराठ्या हो, पळा त्याच्या मागं. आता कोण कोण तिकडून उभा राहत आहे ना बघतोच ना आम्ही बी. आता जो ज्याच्या ज्याच्या प्रचाराला येईन ना तो ते ते शीतच पाडित होता आता आम्ही.
धनंजय.
मग मराठ्याचं जरी असलं तरी पळा पळा त्याच्या मागं पळा. अरे आपल्या लेकराला आरक्षण द्यायला विरोध करायला येईल, लाजा वाटलं पाहिजे तुम्हाला मराठ्याला. हां, त्यांच्याकडून काम करता.